नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका म्हणजे बिंजोडचा बेताज बादशाह मथुर बैल हा आज आपल्याला कर्जत केसरी मैदानात दिसला नाही. परंतु मित्रांनो, आपला नंदी म्हणजे आपला सर्वांचा लाडका मथुर हा मित्रांनो उद्या अ, नाशिकला जे भव्य दिव्य असं मैदान आहे या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, पाहू शकता या मैदानाची पावती देखील नोंद झाली आहे. आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा मथुर एक हजार एक. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल मथुर कोणासोबत पळणार हे जर तुम्ही पाहण्यासाठी ही व्हिडिओ आला असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बघू शकता मैदानाची पावती देखील झालेली आहे नोंद करून, त्याचबरोबर मथुर देखील या मैदानासाठी तिथे दाखल झालेला आहे. आणि मित्रांनो, या अगोदर जो मथुरसोबत पळालेला नंदी आहे म्हणजेच आत्ता जी बिनजोड झाली ज्याच्यामध्ये मथुर आणि महाराज ही गाडी पळाली आणि परंतु काही कारणास्तव गाडीला पराजय हे झाला. परंतु मित्रांनो, आता मथुर आणि महाराज हीच गाडी आपल्याला उद्याच्या नाशिकच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे आपला नंदी म्हणजे मथुर हा घाटाच्या मैदानाला किती चांगल्यारीत्या स्पीड लावतो. तर सध्या काहीरित्या मथुर हा आपला मुंबईच्या बिनजोडला पाहिजे तसा पळत नाही आहे, परंतु नक्कीच घाटावर तो पळून आपल्या मालकाचं आणि आपल्या सर्व प्रेक्षकांचं मन नक्कीच जिंकतो. मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला जर अजून काय सांगायचं असेल तर. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की उद्या महाराज आणि मथुर जिंकेल. धन्यवाद.